जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर ते धुळे या रस्त्यावरील राष्ट्रीय महामार्ग नागपूर सुरत यावरील कोंडाईबारी घाटात तेलवाहू टँकरला अपघात झाल्यानंतर तेल रस्त्यावरच पसरलेले असल्याने त्याकडे राष्ट्रीय महामार्गावरील तैनात असलेले पोलीस पथक यांच्यासह रस्त्याच्या विस्तारीकरणाचे काम करणारे ठेकेदार व अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज सकाळी सकाळी पुनश्च अपघातग्रस्त तेलाच्या टँकरमुळे रस्त्यावर तेल पसरले असल्याने त्यावर घसरून या भागातून जाणाऱ्या वाहनांना विचित्र अपघात झाला असल्याने या अपघातात गुजरात राज्यातील बससह 4 ते 5 वाहने एकमेकांवर धडकल्याने या भीषण अपघातात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 19 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून जाणारा नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचे नावच घेत नाही. याबाबत राष्ट्रीय महामार्गावर काम करणारे अधिकारी व ठेकेदार तसेच राष्ट्रीय महामार्गावर तैनात असलेली पोलीस यंत्रणा याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे वारंवार दृष्टीस येत आहे. याबाबत कोणतीही ठोस अशी उपाययोजना होत नसल्याने या भागात मोठ्या प्रमाणावर अपघात हे दररोज होत असल्याचे चित्र दृष्टीस पडत आहे. तर आज सकाळीच कोंडाईबारी घाटात गुजरात रस्त्यातील एसटी बससह 4 ते 5 वाहने रस्त्यावर पसरलेल्या तेलावरून घसरल्याने एकमेकांना धडकल्याने मोठा भीषण अपघात होऊन त्यात 3 जण जागीच ठार झाले, तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात तेलने भरलेल्या टँकरचा अपघात झाला होता. सदरचा अपघात झालेला टँकर रस्त्यावरच असल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक आणि समोरून येणारा मालट्रक हे समोरासमोर धडकले. या मालट्रकाच्या कॅम्बिनचा अक्षरशः चक्काचूर झाला असून या ट्रकच्या कॅम्बिनमध्ये अडकून दोघी वाहनांवरील चालक ठार तर सहचालक गंभीर जखमी झाले आहे. यांना बाहेर काढण्यासाठी परिसरातील नागरिकांनी क्रेन व कट मशीनच्या सहाय्याने ट्रकचे कॅम्बिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न महामार्गावरील पोलीस प्रशासन यांनी केले आहे. तर सुरतहून अमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची एसटी बस ही भरधाव वेगात येत असताना चालकाचा ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरात आदळली व बसमधील 17 प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर काही वेळेत या अपघात झालेल्या स्थळापासून 10 फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर हा पुढे चालत असलेल्या ट्रालाला जोरात धक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले.
तसेच दोघे वाहनांचा चक्काचूर झाला. महामार्गावर दोघेही बाजूने वाहतुकीची कोंडी झाली होती. वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघातातील जखमी झालेल्या अपघातग्रस्तांना रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेद्वारे आणण्यात आले होते. कुंभकर्ण निद्रेत असलेले महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व रस्त्याचे काम करणारे ठेकेदार यांनी या रस्त्याचे लवकरात लवकर पूर्ण करावे, जेणेकरून या अपूर्ण कामामुळे दररोज अपघात होत आहेत ते टळतील. दररोज या अपूर्ण कामामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा जीव जात आहे, याचे मात्र कोणाला सोयरे सूतक उरले नाही. यातून एवढे मात्र दिसून येत आहे, जनता जीवाला मुकत आहे तर कोणी अपंग होत आहे, मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही हे आश्चर्यच म्हणावे लागेल. घटनास्थळी महामार्ग पोलीस व विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी अपघातग्रस्तांना रुग्णालयात पोचविण्यास तसेच अपघातग्रस्त वाहने सुरळीत करण्यास मदत कार्य केले. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.